Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हे बघा, असं म्हटलं जाते, आचार, विचार आणि आहार हे या तीन गोष्टी आपण जीवनात व्यवस्थित पाळल्या तर आपल्याला काही कमी पडणार नाही, काही प्रॉब्लेम्स येणार नाही, काही चॅलेंजेस येणार नाहीत. बरोबर आहे. आपण हे सगळ्याचा विचार करूया. आज पहिल्यांदा ह्या व्हिडिओमध्ये आपण Thoughts, विचारांबद्दल बोलूया. आता विचार, आपल्याला दिवसाला कितीतरी विचार येत असतात. तुम्ही मोजलेत का हो कोणी, आज मला किती विचार आले म्हणून? नाही, आपण कोणी मोजत नाही. हजारो विचार रोज आपल्या डोक्याला येत असतात. हे विचार कसले असतात? काही विचार पॉझिटिव्ह, सकारात्मक असतात, काही विचार नेगेटिव्ह पण असू शकतात. आज आता आपण हे विचार कसे कमी करायचे, मिनिमाइज कसे करायचे किंवा त्याच्यावर कंट्रोल कसा आपण आणायचा ह्याच्याबद्दल बोलूया. आता कंट्रोल कशाला आणायला पाहिजे? आपण ओव्हर थिंकिंग केलं की काय होतं आहे आपल्याला माहीत आहे, त्यामुळे कंट्रोल पाहिजे. आणि विचार कसले आपल्या डोक्यात यायला पाहिजे? सकारात्मक, पॉझिटिव्ह विचार यायला पाहिजे. आपल्याला नेगेटिव्ह विचार सतत येत असले तरी त्याचं कारण काय आहे, ते कसे घालवायचे आपण, ह्याच्याबद्दल पण आपण विचार करायला पाहिजे. त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ हा खूप खूप महत्त्वाचा आहे. का म्हणजे आपल्याला हे विचार मिनिमाइज करायचे आहेत. हां, आता कसे करायचे, करता येतात. हां, ते आधी आपण विचारांबद्दल विचार करूया. म्हणजे सपोज मला कसले विचार येतात सतत, एखाद्या वेळेला असं घडते का नाही, इवन आपण स्वयंपाक करत असलो, तुम्ही इकडे चपाती लाटत आहात पण तुमच्या डोक्यात विचार येतो, तुम्ही आणि काही करत असता, कपडे धुत असता, कपड्यांच्या घड्या घालत असता, काहीही करा, तुमचे डोक्यात विचार. ते माझ्या डोक्यात सतत कुठला विचार येतो, कसला विचार येतो हे निरीक्षण करा आणि लिहून ठेवा. नुसतं निरीक्षण करायचं नाही, आपल्याला त्याच्यावर उपचारात्मक क्रिया करायची असली तर त्या सगळ्या आपल्याला नोंदी लागणार आहेत. त्यामुळे मला कसले विचार येतात? एखाद्याला भीतीचा विचार येत असेल, एखाद्याला यो माझं आता शिक्षण होत आलं, यंदा शेवटच्या वर्षाला आहे, पुढच्या वर्षी नोकरीचं काय, कुठे लागते, हा विचार पण येत असेल. त्यामुळे आपण कुठले विचार आपले डोक्याला येतात ह्याच्याबद्दल आधी ऑब्झर्वेशन करायचं. तर ऑब्झर्वेशन झाल्यावर आपण ॲक्शन प्लॅन तयार करायचा. नुसतं ऑब्झर्वेशन करून चालते का हो? नाही, त्याच्याबद्दल आपण ॲक्शन घ्यायला पाहिजे. त्यामुळे कुठले विचार येतात माझ्याबद्दल? हां, अननेसेसरी, वाईट, नकारात्मक असले तर त्यांना गेट आउट करायचं. चांगले विचार येत असले किंवा एका खरोखर काही प्रॉब्लेममध्ये माणूस असला की त्याला तो विचार येणं साहजिक आहे. मग काय, मी हे कसं ओव्हरकम करायचं? ओके, काही गोष्टी आपले कंट्रोलमध्ये आहेत, काही आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. त्यामुळे आपले कंट्रोलमध्ये नसल्या तर आपण मोठ्यांशी, म्हणजे ज्यावर आपला विश्वास आहे असे तुमचे चांगले मित्र असतील, गुरु असतील, कोणी असेल, त्यांच्याशी डिस्कस करा. हे बघा, असं असं मला वाटते, मला अशी अशी भीती वाटते, मी काय करू, हे योग्य होईल का? दोन्ही त्याचा ह्या मार्गानं गेलं की काय काय आहे ह्या मार्गाने, सगळं नीट तुम्ही डिस्कस करा, गायडन्स घ्या. म्हणजे आधी आपण काय केलं, सगळे Thoughts काय येतात ते सगळे रेकॉर्ड केले, ऑब्झर्वेशन केलं, नंतर ॲक्शन प्लॅन तयार करतोय. स्वतःचे स्वतःला ॲक्शन करता आलं नाही तर आपण मोठ्यांची पण मदत घेऊ शकतो. असं करून आपण तो विचार मार्गी लावू शकतो. आता अननेसेसरी विचार आपण कसे कमी करायचे हेला का नाही, सायकॉलॉजीमध्ये थेरपी आहे. त्या थेरपीबद्दल पण मी थोडंसं बोलते. आपल्याला योग्य वाटत असलं, बरं वाटत असलं का, म्हणजे एकच गोष्ट सगळ्यांना लागू पडेल असं नाही आहे. ज्यांना लागू पडते ते तर अवश्य फॉलो करायला पाहिजे. Music therapy is considered as the best therapy.
काही तुम्हाला Thoughts येत असले का नाही, तुम्ही काय करायचं, म्युझिक ऐकत राहायचं, तुमच्या आवडीचं म्युझिक ऐकायचं. फक्त ऐकायचं नव्हे, आपण गाणं पण गुणगुणत राहायचं. तुमचा आवाज काहीही असो, हरकत नाही आहे, म्हणजे तुमचे डोक्यात ते विचार येत नाहीत. ह्याला म्हणतात म्युझिक थेरपी. ही थेरपी पण बरेच जणांना लागू पडते बरं का, बरेच जणांना लागू पडते. आणि एक थेरपी सांगू का, अगदी सोपी आहे. तुम्हाला विचार येत असले का नाही, 1 to 100 मोजायचं आणि उलटं मोजायचं. 100, 99, 98, 97, 96, 95 असं मोजत जायचं. उलटं मोजणं जास्त उपयोगी पडते. ही पण एक थेरपी आहे. आणि एक अगदी कामी पडणारी थेरपी सांगते, जी मला आवडते, मला लागू पडते ती. आपल्याला पाठांतर असते, कोणाला रामरक्षा असेल, विष्णू सहस्रनाम असेल, काही, किंवा इवन कसलीही तुमची गाणी असतील, काही असू देत, जे काही तुम्हाला पाठांतर आहे, शिवलीलामृत असू देत, काही, तर म्हणत जायचं. मोठ्यांदा म्हणायचं, जरासं जरासं मोठ्यांदा म्हणजे अगदी मनातले मनात नाही असं. हे तुम्ही म्हणत गेलात का नाही, डोक्याला तुमचे कुठलेच विचार येत नाहीत. ह्या सगळ्या विचारातनं तुमची सुटका होती. त्यामुळे ही थेरपी पण बघा तुम्ही, खूप उपयोगी पडते ही. म्हणून एवढेसाठी पूर्वीचे काळी का नाही, संध्याकाळी बसून सगळं ही स्तोत्र तर हे सगळं पाठ करून घ्यायचे. हे कशासाठी? हे आपल्याला आयुष्यात खूप कामी पडते. हे आपण म्हणत राहिलो का नाही, काही इवन तुम्हाला गाणी येत असली ते गाणी म्हणत राहावं, बघावं ते, तुम्हाला नको ते कुठलेच विचार तुमचे मनाला येत नाहीत. आणि एक झोपणं. झोप कशी पाहिजे? मात्र शांत झोप पाहिजे. शांत झोप लागायला मी व्हिडिओ पण केलेला आहे, हवं ते तुम्ही बघू शकता, how to get good sleep म्हणून. हां, त्यामुळे आपल्याला शांत झोप लागली तरी आपले विचार कमी होतात, खूप कमी होतात. ह्या सगळ्या थेरपीमुळे आपल्याला डोक्याला पण विश्रांती मिळते. आणि सांगू का हो, आपल्या शरीराला कशी विश्रांती पाहिजे तशी आपले मेंदूला पण विश्रांती पाहिजे बरं का. त्यामुळे सारखं विचार करत बसायचं नाही. ओके, आपल्या हातात असलं तर आपण तर सॉल्व करायचं, नाही देवाला सोडून द्यायचं. देवा हे बघ, तुला सोडून दिले, कसं हे सॉल्व करायचं हे तुझं तू बघ. हां, तू आत्तापर्यंत सगळं केलेलं आहेस, त्यामुळे हे तुला मी सोडून दिले, मला काही जमत नाही बाबा म्हणायचं, शांत झोपून टाकायचं. ह्या सगळ्या स्टेप्स आपण फॉलो केल्या का नाही, आपले विचार मिनिमाइज होतात, कमी होतात. आणि गरज आहे तिथे आपण विचार करतो, पण कुठेपर्यंत विचार करायचा, that is important. Over thinking is not good. त्यामुळे आपण विचार करणं पण आपले कंट्रोलमध्ये ठेवायचं. मी सांगितल्यासारखं आचार, विचार आणि विहार ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत, ठीक आहे, पण त्या सगळ्या आपल्या कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. आज आपण विचार कसे आपले कंट्रोलमध्ये आणायचे हे आपण विचार केला. पुढचे दोन्हीचं पुढचे व्हिडिओजमध्ये बघूया, का म्हणजे एकच व्हिडिओ केला की तो खूप मोठा होणार आहे. त्यामुळे अच्छा, have a good day.